नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता वाजले सकाळचे सव्वा पाच आणि आपण चाललो आहेत आत्ता सांगोला टू hampi. हम्पीचं डिस्टन्स तसं साडेतीनशे प्लस आहे सांगोल्यापासून, पण आत्ता आपण असं डायरेक्ट hampi नाही जाणार आहे, आपण फिरत फिरत जाणार आहे. हे तुम्हाला त्या व्हिडिओ या व्हिडिओमध्ये कळेलच, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, रस्ता एकदम चांगला आहे. आपण जत मार्गे विजापूरवरून आपण पहिला स्टॉप घेणार आहे कुडाळ संगमला. कुडाळ संगममध्ये आपण थांबणार आहे आणि फॉग फॉगी एन्व्हायरमेंट आहे जरा. सकाळी थंडीचे दिवस असल्यामुळं सकाळीचे आत्ता साडेपाच वाजून गेलेत. आपल्याला कुडाळ संगमचा ई टी एस साडेनऊचा दाखवतोय. आपले ब्रेक वगैरे होतील चहा नाश्त्याचा. सो बघू आपण किती वाजता पोहोचतोय. डिस्टन्स आहे एकशे नव्वद किलोमीटर आहे इथून आता सध्या जिथं आपलं करंट लोकेशन पासून. आता आपण साधारण पन्नास किलोमीटर पुढे आलो. आता वाजलेत बरोबर सव्वा सहा. आता आपण जत क्रॉस केले. आता विजापूर इथून साठ किलोमीटर बाकी दाखवते अजून. रस्ता सध्या तरी थोडा चांगला आहे रस्ता, एकदम ओके सिमेंट रोड आहे. थोडं मध्ये मध्ये पुलाचं जिथं काम चालू आहे तिथं जरा कच्चा रोड आहे थोडा. जिथं पुलाचं काम चालू आहे तेवढंच कच्चा आहे, बाकी टॉप टू एंड सगळा सिमेंटचा रोड आहे. त्यामुळं असं एकदम बोर होत नाही, ड्रायव्हिंग एकदम स्मूथ चालू आहे. क्लायमेट बघा, आता जरा उजळा लागले, पवन चक्क्या वगैरे दिसतात तुम्हाला इकडे साईडला बघा. दिवस उजळा लागलाय आणि ढग बघा कसले मस्त शेड्स आले एकदम. मॉर्निंग drive करायला ना कधी कंटाळा येत नाही बघा, एकदम व्यवस्थित एकदम फ्रेश क्लायमेट असतं, दिवसाची नवीन सुरुवात असते, एकदम छान असं वाटतं drive करायला. रोड चांगला आहे पण बाउन्सी आहे, स्मूथ असा रोड नाही आहे. जसं आपण जतच्या पुढं आलोय जरा तसं एकदम बाउन्सी रोड आहे. हे शाने बघा उलटे येत आहेत, कसं करायचं सांगा. महाराष्ट्राचं शेवटचं गाव आहे हे मुसंडी. आपण आता जस्ट क्रॉस केले. आता थोड्याच किलोमीटरवरती आपल्याला maharashtra karnataka बॉर्डर लागेल. बघूयात आपण चेकपोस्ट वगैरे काय आहे का, काय अडवतायत का एंट्रीला.
बाउंड्रीवर आहे आता आता आपण आता karnataka बाउंड्री लागेल आपल्याला. सो इथून आपल्याला या इथून karnataka सुरू झाले. हे बघा बोर्ड, welcome to Karnataka. आणि रस्ता बघा, जसं maharashtra संपलं आणि karnataka चालू झाला. रस्ता बघा, आहे प्रगती आहे maharashtraची. कामं चालू आहेत इथली पण, असं नाही असं नाही. रस्ता खूपच खराब आहे, पुलाची कामं चालू आहेत मे बी. एक मागं जेव्हा आम्ही आलतो इकडं त्यावेळेस maharashtraचे रस्ते खराब होते आणि karnatakaचे टॉप एंड होते. आणि आता उलट झाले, maharashtra एकदम चकाचक आहे रस्ते आणि karnatakaचे बघा काय बोलायची गरज नाही. बापरे. पेट्रोल पंपावर थांबलो इथं आपण एच पीच्या. इथं असं जस्ट आपण एंट्री करली आहे karnatakaमध्ये आणि एक वीस तीस किलोमीटर पुढे आलो आहे. टाकी फुल करतो आपण, बघूयात आता किती भरते. मस्त आहे. एकशे दोन पॉईंट एटी म्हणजे अराउंड एकशे तीन रुपये पेट्रोल आहे. जास्त हे नाही, फरक नाही, एक दोन रुपयाचा फरक आहे. आपली गाडी, आपण या गाडीने प्रवास करतोय, tata टियागो. वॉशर फ्लूडमध्ये आपण पाणी भरतो आता. पेट्रोल भरलंय आपण आता, बघूया. एकतीस एकतीस लिटर आले पेट्रोल, बत्तीसशे रुपये, बत्तीसशे एक. चला निघूया आता आपण इथून. दिवस उगवलाय आता. विजापूर फक्त आपल्याला पस्तीस ते चाळीस किलोमीटर राहिलेला आहे आपल्याला. रस्ता जत नंतर खूपच खराब आहे, एकदम खराब रस्ता आहे. सो अवॉइड करा हा रोड. आता वाजले सकाळचे सात आणि आपण बघताय माझा यूट्यूब चॅनेल. आपण तिकोटापासून लेफ्ट टर्न घेऊन विजापूर हायवेला लागलोय. तिथून रस्ता एकदम स्मूथ आहे, एकदम रस्ता चांगला आहे. आता विजापूर इथून फक्त पंचवीस किलोमीटरच्या आसपास आहे. हॉस्पेट बोर्डवरती आहे. हॉस्पेट दोनशे वीस आणि badami एकशे अडतीस.
विजयापूर, आधीचं विजापूर. आपण विजापूरमध्ये एंट्री केली आहे. आता वाजलेत बरोबर साडेसात. दोन तास लागले आपल्याला आणि आपण अंतर कव्हर केले एकशे दहा किलोमीटर. दोन तासात आपण एकशे दहा किलोमीटर अंतर कव्हर केले. आता आपण इथून राईट टर्न दाखवतोय. राईट मारून आपण हायवेला निघणार आहे इकडं. आपल्या जर्नीचा पहिला टोल विजापूर जस्ट आपण क्रॉस करून पुढे आलोय आणि ह्या जर्नीचा पहिलाच टोल लागलाय आपल्याला. बघूयात आपण किती टोल आहे. साधारण सत्तर तर दाखवतोय इथं. विजापूर पास केल्यापासून आपण हॉटेल बघतोय ब्रेकफास्टसाठी, बट काय हॉटेल भेटत नाहीये. बघू अजून आता इथे एक ठिकाणी विचारले आपण, वीस किलोमीटर पुढे जावा म्हणला, तिथं तुम्हाला हॉटेल वगैरे भेटतील. आता आपण कोणतं गाव आले हे पण कळायला मार्ग नाही, सगळं कन्नडमध्ये लिहिले मोस्टली. अलमट्टी हे आपण आता कृष्णा नदीच्या पुलावर आहे, हे इकडे बघू शकता. आणि हे इकडे जे आहे ते अलमट्टी डॅम आहे तिकडे पुढे. इथून एक थोडं आतमध्ये गेलं की अलमट्टी डॅम आहे. नदी भरपूर भरलेली आहे. मित्रांनो, आपण आता मेन हायवे सोडून एका छोट्या रस्त्याला लागलोय kudalsangam. इथून एक सात किलोमीटर दाखवते अजून आतमध्ये. रस्ता ॲव्हरेज आहे, not so good not so bad, पण ग्रीनरी भरपूर आहे इकडं. आपण आता इथं kudalsangam मध्ये आलोय. हे इथं मंदिर आहे समोर. गाडी आपली इकडं पार्क केली आहे, इथं समोर पार्क केली आहे गाडी आहे. इथं संग नदी दिसते इथं बघा, विशाल अशी नदी पात्र आहे, भरपूर मोठं नदी पात्र आहे इकडं. झूम करून दाखवतो.
आपण आता पोचलो इथं. आपण आता वाजले दहा, नाश्ता वगैरे झाला याला इथंच केला आपण बाहेर. आणि आपल्याला जर साधारण दोनशे दहा किलोमीटर क्रॉस करायला चार तास लागले. आता आपण मंदिरात जातोय. मोबाईल अलाउड असेल तर मग आपण शूट करू, नाहीतर मग मी तुम्हाला अपडेट देईन बाहेर आल्यावरती. वातावरण एवढं गरम नाही, प्लेझंट आहे एकदम. हाय बोल, हाय कॅमेराला हाय बोल. हे मंदिर आहे, हा त्याचा परिसर, मंदिर परिसर आहे. आणि कृष्णा नदीचा इथं संगम आहे. हा जो संगम आहे कृष्णा आणि घटप्रभा नदीचा हा संगम आहे इकडं. आणि हाच प्रवाह पुढे जाऊन श्रीशैल्यमला ही नदी जाते, कृष्णा नदी म्हणून, जे आंध्र प्रदेशमध्ये आहे श्रीशैल्यम. वाचा काय लिहिता येते का? ए आपण इथं या डोममध्ये वरून खाली आलेलो आहे. आणि हे इथं मंदिर आहे, शिवलिंग आहे इथं. हे हे पाण्याच्या साईडनं पूर्ण रिव्हर आहे, त्याच्या आतमध्ये असा डोम बनवलाय. आणि खाली इथं असा अराउंड चार पाच मजल्याचा असेल हे इमारत. बघा वरती किती आहे. आणि साईडनं पूर्ण साईडनं पूर्ण याच्या रिव्हर आहे. रिव्हरच्या आतमध्ये आपण इथं खाली एकदम सेंटरला पूर्ण पाणी आहे याच्या बाजूला. इथे बाहेर सगळं डोमच्या बाहेर सगळं पाणी आहे. आणि इथं खाली असं आता वर चार मध्ये चालत जायचं. हे बघा, मी खाली बोललो होतो, हा डोम आहे, हा जो आहे ना इथे दिसतोय तो, हे खाली सरळ आतमध्ये गेलेले पाण्यात खाली. तिथं खाली ते शिवलिंग होतं. आणि हिमलप्रभा आणि कृष्णा इथं संगम, आणि पुढं फॉरवर्ड होतं श्रीशैल्यमला इकडे सरळ. हे बघा बोटिंग वगैरे कसं चालू आहे. हा असा नदीत इथे खाली पाणी आहे, पण ब्रिजवर चालू आहे, नदी आहे इथं. इथून आतमध्ये असं जायचंय. सो हे होतं kudalsangam. छान प्लेस एकदम शांत, गर्दीपासून लांब. आणि एवढी गर्दी पण नाही इथं, म्हणजे असं दर्शनाला वगैरे एकदम डायरेक्ट दर्शन झालं. मंदिरात मोबाईल नाही काढला आपण.
आपण गुगलनं आपल्याला एक कुठल्या रस्त्याला आणले काय माहिती, सगळा असाच रोड आहे, सिंगल रोड आहे. तीस किलोमीटरसाठी दीड तास दाखवतोय. असा रोडला गुगलला आणले आपल्याला. धन्य गुगल माता. सगळा सिंगल रोड. आता तरी जर थोडा डबल लेन झालाय, मगाशी पाठीमागं तर सगळा single red single lane road होता आणि रस्ता एकदम कच्चा असा, काम चालू काम चालू पण नाही असं म्हणता येणार त्याच्यावरती, सगळा कच्चा रस्ता होता. Welcome to Badami, Badami city. Finally खडका रस्त्यावरनं परिश्रम घेत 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 इथपर्यंत पोहोचलो. आता डायरेक्ट आपण जातो हॉटेलवरती, पहिला चेक इन करूयात, सामान ठेवूयात, फ्रेश होऊया आणि मग badami Explore करूयात. इथं पाठीमागे इकडे जस्ट badami स्टँड गेलं.
आपण पोचलो इथं. हे आपलं हॉटेल आहे, हॉटेल मयुरा चाणक्या. हे karnatakaचं जे टुरिस्ट डिपार्टमेंट आहे त्यांचंच आहे hotel Mayura Chanakya, Karnataka state T K S T D C corporation. Check in करूयात आणि बघूयात आता रूमला वगैरे फ्रेश वगैरे होऊन मग पुढं Explore करूया. आपण चेक इन केलेलं आहे. हे आपली रूम आहे, रूम आहे इथं टी व्ही, तर पोरगा बघत बसला आहे टी व्ही. साधारण आपले ही इकडे वॉशरूम आहे, ड्रेसिंग टेबल, कबर्ड, या एवढीशीच रूम आहे, शॉर्ट बट स्वीट. आता हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया, कारण आजचा खूप मोठा व्हिडिओ होईल. सो राहिलेला अर्धा जो आहे तो आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघूया. तोपर्यंत take care, thank you. Blog आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा ॲक्च्युली माझा चॅनलवरचा दुसरा तिसरा ब्लॉग आहे. सो थोडंफार बोलताना करताना हे झालं तर त्यात इम्प्रूव्हमेंट होईल येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये. सो टेक केअर, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.